नमस्कार, मी दीपक दराडे, News in आपलं स्वागत. पंतप्रधान Narendra Modi यांच्याप्रमाणेच शिरूरच्या खासदारांनीही भूलथापा मारलेल्या आहेत आणि जनता आता यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही आणि आम्ही देखील यांना आता भुलून मतदान करणार नाही, तेवढे आम्ही आता येडे राहिलेलो नाही. अशा शब्दांमध्ये रांजणगावचे माजी सरपंच यांनी खासदार आढळराव यांच्या कार्यकाळाचा पंचनामा केला आहे. बघूयात माजी सरपंच नेमकं काय म्हणालेत.
अशोक मोहोळ खूप लांबचा आणि हे शिवसेनेचा असल्यामुळं शिवसैन्याला यांनी मतदान केलं. आता केलं, अशोक मोहोळ पडला ठीक, ती पाच वर्षे गेली. पुढं जाताना यांनी गाड्याचं माध्यम चालू केला आणि गाड्याला आधी येती आली. ह्या गाड्यावाल्यांनी काय करावं, शिवाजीराव आढळराव, आणि त्यांनी काय सांगायचं, माझी खासदारकीपणाला आहे पण गाडं बंद होऊन द्यायचं नाही, हा त्याची भूमिका. बळी पडली सगळे लोक, त्याला दिलं मत, आला निवडून, ती दहा गेली. परत मोदी लाट आली, आजच्या दिन, हो सायरा वायरा माणसं पळू लागली आजच्या दिनाकरता. नोटबंदी, याचं पैसे काढतो, गुंडांचे पैसे काढतो, दाऊदला धरून आणतो. काय केलं का यांनी? आढळरावने तरी गाड्याचं काय केलं का? मोदीने काय केलं का? नाही केलं. मग आता समाज असा फिरलाय की ह्या लबाड माणसाशी बोलण्यापेक्षा राहुल गांधी म्हणतोय ना आणि Sharad Pawar, मग याची पंधरा गेली तर आपली अजून पाच जातील, पण यांची तरी गंमत करायची म्हणून राहुल गांधी Sharad Pawar यांना मत करायचं. पण आज मतदान करायचं ते शरद पवाराच्या नावाखाली आणि कोल्ह्याला करायचं ते नाही हे म्हणून करायचं की याला करता कशा करता मत करायचं भाऊ, तुम्ही सांगा भाऊ, काय करता मत करायचं शिवाजीरावला? त्यांनी सांगावं ना याच्याकरता मत करा मला. मग नुसतं आपण येडीबिडी आहे का? आपण येडे असले तर आपली पोरं एवढी ग्रॅज्युएट आहेत, नोकऱ्या नाही, रोजगार हमी नाही, रोजगार नाही, विमानतळ लावलं त्यांनी खुशाल इथं पुरंदरला इंचभर माती देणार नाही, अशा भाषा वापरून गेलं विमानतळ. आणि अजूनही तो माणसाला भुलवतोय. तर ह्या भूलथापाला आता महाराष्ट्रातलं नाही तर शिरूर मतदारसंघातलं एकही माणूस भुलू शकत नाही आणि तुला मात्र मतदान करत नाही.